नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे ती एक मोठी आणि खूप अशी चांगली एक Good News आहे भरती करणाऱ्यांसाठी आणि भरती झालेल्यांसाठी सुद्धा. कारण मित्रांनो, आजपर्यंत म्हणजे ज्या गोष्टींची आपण वाट पाहत होतो असं म्हणायला काय हरकत नाही आहे. जवळजवळ गेले 15 ते 16 वर्ष हा निर्णय स्थगित होता आणि त्या निर्णयाची वाट सगळेच जण पाहत होते की आता काहीतरी होईल, उद्या काहीतरी होईल, परंतु शेवटी तो निर्णय लागला. म्हणजेच काय मित्रांनो, जी आपण आता भरती करतोय किंवा जे याच्या आधी भरती झालेत त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयामुळे मित्रांनो प्रत्येकाचं आयुष्य बदलून जाणार आहे. म्हणजे जे भरती झाले त्यांचे आणि जे भरती करत आहेत मित्रांनो त्यांच्यासाठी मित्रांनो नक्कीच मी एक सांगेन की इथून पुढे तुम्ही डबल पॉवरने म्हणजेच डबल मोटिवेशनने किंवा डबल मेहनत घ्या आणि त्याच्यानुसार भरतीकडे लक्ष द्या. कारण आत्ताचा जो निर्णय झालेला आहे मित्रांनो, हा निर्णय एकदम म्हणजे खूप मोठा निर्णय आणि खूप आवश्यक असा निर्णय होता आणि या निर्णयामुळे मित्रांनो प्रत्येकाला त्याचं खूप आणि खूप मोठं जे बेनिफिट आहे ते मिळणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपल्याला तेच पाहायचं आहे की काय आहे तो निर्णय, त्याच्यानंतर कशा प्रकारे आपल्याला हा बेनिफिट मिळणार आहे. आणि पोलीस भरतीच नाही मित्रांनो, तर जवळजवळ जेवढ्याही महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या भरत्या आहेत सगळ्या भरत्यांसाठी हा निर्णय लागू होणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच police bharti, SSC GD अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरुवातीच्या या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्ही बघतात Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. ती Good News अशी आहे की महाराष्ट्र सरकारने, गव्हर्नमेंटने, त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटने सुद्धा 2004 नंतर म्हणजे जे 2004पर्यंत भरती आहेत मित्रांनो त्यांच्यापर्यंत जी पेन्शन आहे ती पेन्शन तोपर्यंत लागू होती. परंतु जे 1 जुलै किंवा 1 जून 2004 नंतर जे भरती झाले होते, 2005 पकडा मित्रांनो, म्हणजे 2005 नंतर जे भरती झाले होते आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये, police bharti असू द्या, त्याच्यानंतर शिक्षक भरती असू द्या, अग्निशामक असू द्या, जीही गव्हर्नमेंटची भरती आहे त्या भरतीमध्ये जे भरती झाली होते त्यांच्यासाठी मित्रांनो पेन्शन बंद केली होती आणि NPS एक सिस्टीम चालू केली होती. परंतु आत्ता जो ऐतिहासिक निर्णय झाला काल, जे आपले मंत्रिमंडळाची बैठक झाली होती त्यामध्ये 2005 नंतर जे काय भरती झालेले आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो नक्कीच हा Good News आहे, म्हणजेच काय पेन्शन लागू झालेली आहे. खूप मोठी अशी घोषणा आहे मित्रांनो, त्यासाठी सरकारचं खरंच मी अभिनंदन करेन. खरंच सांगेन की जो हा निर्णय होता खूप गरजेचा होता आणि ह्या निर्णयामुळे भरपूर अशा कुटुंबांचे भरपूर अशा व्यक्तींचं आयुष्य बदलून जाणार आहे. आता मित्रांनो, तुम्ही म्हणाल की हे तर ह्याचं बेनिफिट पूर्णपणे जे काय आहे ते जे भरती झाले त्यांच्यासाठी आहे, असं नाही आहे मित्रांनो. कारण की ज्या पावरने तुम्ही भरती करत होता, ज्या आशेने तुम्ही भरती करत होता, कारण की जसं आपण जर विचार केला की भरती आपण एक तर का करतो, याच्या आधी पण मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, एक तर आपण भरती करतो आपल्या पॅशनसाठी, म्हणजेच काय आपल्याला एक वर्दी हवी त्यासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे आपण भरती का करतो तर आपल्याला घरातल्यांना काहीतरी करून दाखवायचं त्यासाठी. तिसरी गोष्ट काहीतरी करिअर करायचं त्यासाठी. आणि चौथी गोष्ट आपण म्हणू शकतो मित्रांनो की आपल्या सॅलरीसाठी किंवा फायनान्शियल कंडिशन सुधारण्यासाठी. तर हा चौथा पॉईंट जो मित्रांनो आहे, भरती करण्याचा जो मोटिव्ह आहे किंवा भरती करण्याचं जे कारण आहे त्याला कुठेतरी आपण म्हणू शकतो की एक चांगलं अजून एक चांगलं कारण मिळालं किंवा अजून एक चांगलं आपण म्हणू शकतो एक मोटिव्ह मिळालं. कारण की भरती झाल्यानंतर तुम्हाला सॅलरी मिळणार आहे, पूर्णपणे जी काही तुमची नोकरी असेल त्यामध्ये तुम्हाला सॅलरी मिळणारच आहे. परंतु याच्या आधी कसं होतं की मित्रांनो की जी न्यू पेन्शन सिस्टीम होती त्याच्यामध्ये कुठेतरी आपलं मन कुठेतरी खालवत होतं किंवा असं नाराज होत होतं की यार न्यू पेन्शन सिस्टीम आहे, ज्याला ज्याला माहिती आहे न्यू पेन्शन सिस्टीम काय आहे त्यांना माहीत होतं मित्रांनो की जेव्हा आपण रिटायर होऊ, रिटायरनंतर त्याचं काही जास्त बेनिफिट नाही आहे. परंतु आता जेव्हा आपण रिटायर होऊ मित्रांनो भरती झाल्यानंतर, त्यावेळी नक्कीच आपल्याला जे सुख मिळणार आहे आपण म्हणू शकतो किंवा जी फायनान्शियल कंडिशन आपली स्ट्रॉंग राहणार आहे ती कायम असणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो या निर्णयाचा हा जो फायदा आहे तो भरती करणाऱ्याला आणि भरती झालेल्याला दोघांनाही मिळणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुन्हा व्हिडिओ अशी विषयासह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.